मला परमेशी आदरणीय पवार साहेब यांचा निरोप आला की उद्या आपण सिल्वरोखला मला भेटायला या आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सगळ्या इंदापूर तालुक्याचा सा कापोसा घेतलेला आहे आणि मग जे कार्यकर्त्याचा जाणार असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही समोर या ठिकाणी जाहीर करतो माणशी पत्रकार परिषद ही करतात या ठिकाणी तर आपल्याकडे एरियाच्या अगोदर आहेत नाही ते संध्याकाळी आमच्या सगळ्या करायच्याना फक्त एस एम एस पाठवला की आपल्याला राष्ट्रीय निर्णय आपल्याला याबद्दल आपण काय करायचं म्हणून संख्येने आमच्या सर्व कार्यकर्त्या आणि त्या कार्यकर्त्यांच्या सर्व भावना दोन महिने झाले आपण पाहताय सर्वांचा आग्रह कि काही झाले तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे असा आमच्या सगळ्या मोठ्या सगळे कार्यकर्ते सर्व पदाधिकाऱ्यांचा हा प्रचंड आहे दोन महिने झाला आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय दौरे करतोय आपण बरेचसे पत्रकार दौरेवर पोहचाल आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा याकरता मी मागच्या चार पाच दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो दीड दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काय प्रस्ताव माझ्याकडून ठेवले मी पण माझी काही भूमिका समोर मांडली आणि शेवटी चर्चे आण की आता निवडणूक लढवायची असेल तर ती जागा जी आहे ती जागा महायुरी मधल्या जे पुणे विद्यमान सदस्य असतील ते तेच लढवणार आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीत पाहू परंतु तो दुसरा पर्याय तो पर्याय व्यक्तीच्या माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या व्यक्तिगत माझ्या करता व्यक्तिगत तो संयुक्त खाल्ला असता परंतु शिवसेने राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा सुद्धा आपल्या भागाची जनता उभा राष्ट्र ते जनतेचा पक्ष आणि म्हणून मग शेवटी त्यांच्याशी सविस्तर सगळी चर्चा झाल्यानंतर मला परिषद आदरणीय पवारसाहेब यांचा निरोप आला की उद्या आपण ओकला मला भेटायला यापूर्वी वसंतदादा शुक्रदेशची आमची जी बैठक होती नियम म्हटलं त्या बैठकीच्या वेळेस पण त्यांनी मला विचारलं की तुम्ही राष्ट्रीय भूमिका काय देणार आहे त्यावेळेस काही विस्तारांना चर्चा या झाली काल पवार साहेबांच्या बरोबर जवळजवळ दीड तास सविस्तर चर्चा झाली त्या बैठकीला खासदार सुप्रिया ताई सुळे उपस्थित होत्या त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील मीटिंगला बोलवत त्यांचंही बोलणं झालं आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सगळ्या इंदापूर तालुक्याचा काम घेतलेला आहे आणि मग तुमच्याही कार्यकर्त्याचा आग्रह असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवार साहेबांनी आर्ज धरला खासदार सुप्रिया ताईंनी आर्ग लागला आणि मग मी त्यांना सांगितलं सर ठीक आहे आता इंदापूरला जावं लागेल आता सगळ्यांना एकदम तर काही सगळ्यांना एकदम बोलू शकत नाही बघ इथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचार काय करायचं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता मी आज आमच्यासमोर ते घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो ते मी आपल्याला सर्वांना करत नाही हा निर्णय हा काही निर्णय मला एकट्याचा निर्णय नाही आणि या संदर्भामध्ये मी भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले ज्यांचे त्यांच्याबरोबर आम्ही पाच वर्ष काम केलेलं आहे त्यामध्ये रावसाहेब ठाकरे पाटील साहेब असतील राधापूर्ण पाटील व इतर जे काही भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी होते त्यांना त्यांच्याशी पण मी ह्या संदर्भामध्ये बोलतो आणि त्यांना पण ह्या सगळ्या विषयाची मी कल्पना सविस्तरपणानं केलेली आहे आणि म्हणून हा निर्णय माझा आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे तो करत असताना Also, इंदापूर तालुक्यामध्ये लोकांची जनतेची भूमिका मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे की गेले दहा वर्ष झालं या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मागून ठामपणे उभे राहिली त्यांना खूप त्रास झाला गावागावामध्ये खूप अन्याय झाला विकास कामांच्या ऐवजी अन्य मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून आज जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आधाराच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतले आपल्याला माहिती कैलास वर्षी भाऊ कैलासोशी गोलक साहेब यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण विकासाचं राजकारण सगळ्या जाती धर्मांना बोरपूर घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालकुरू आणि तेच संस्कार आमच्यावर आहे गेले सहा दशकापासून पवार कुटुंब द्यायचे आणि आमच्या कुटुंब द्यायचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले म्हणून त्यांनी सांभाळले व्यक्तिगत फॅमिली म्हणून आम्ही स्वप्न सांभाळले त्याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज, गरज आहे असं मला वाटत नाही परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय करत असतो आम्ही जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते मला असं भूमिका ठिकाणी करतो आणि सर्व पत्रकार मीडियावाले गेले महिना तीन महिना सातत्यानं सूत्रांची माहिती म्हणून बातम्या <laughs> द्यायचा त्यापेक्षा आता वीज पुढचं सूत्र म्हणून माहिती करतो <laughs> एवढंच मला त्यांनी मित्रांना सांगायचे आहोत फक्त आम्ही सर्वांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचे निर्णय घेतलेला आहे त्या पक्षाचे सर्वश्री आदरणीय पवार साहेब त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील सुप्रियाताई या संदर्भातला निर्णय ते ठरवतील तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही